मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो saniket chitrapat samvad या तुमच्या नव्या हटके कट्ट्यावर. लेखक दिग्दर्शक ऋषिकेश गुप्ते आपल्यासमोर घेऊन आलेत अंधश्रद्धा, मानसिकदृष्ट्या असंतुलन सोबतच वास्तव्य या तिघांवरही भाष्य करणारा चित्रपट म्हणजेच जारण.
जारण म्हणजे? जारण.
सध्या मराठीत ब्लॉकबस्टर ठरतोय, त्याचे कारणही आपण पुढे बघूया. फिमेल ओरिएंटेड दोन लीड गंगुटी आणि राधा. भीतीचं दुसरं नाव म्हणजे गंगुटी, जे सादर केलंय अनिता दाते हिने. एक्सप्रेशन्स, बॉडी लँग्वेज, लुक कमाल कॅरेक्टर आहे. स्क्रीन टाइम खरं तर खूप कमी आहे, पण जेव्हा जेव्हा ती आली आहे अक्षरशः पिक्चर तिने गिळलाय. काम कमालीचं आहे, तुम्हाला भीती वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून ज्याची चर्चा होते ते म्हणजे अमृता सुभाष. खूप दिवसांनी कमबॅक केलाय, पण कमबॅक असा व्हायलाच हवा. मराठी चित्रपटात फेशियल एक्सप्रेशन्सवर काम करणारी म्हणजे अमृता सुभाष. वेडेपणाच्या रेषेवर झुलणारी, भीती मनातली आहे की बाहेरची आहे यावर प्रश्नचिन्ह उभारणारी स्त्रीचं अफाट कॅरेक्टर प्ले केलंय ते अमृता सुभाषने. या दोन्हीही स्त्रींनी कमालीचं काम केलंय, त्यामुळे मराठीत हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरतो. परफेक्ट कास्टिंगमुळे हा चित्रपट अजूनच उभरतीला येतो. लहानपणी गावातील अंधश्रद्धांना बळी पडणारी राधा, लग्नानंतर तिचं काय होतं, ती कशी सर्व्हाइव्ह करते या सगळ्यांवर भाष्य करणारा हा चित्रपट. हॉरर म्हणजे भूत या संकल्पनेला तोड देत ऋषिकेश गुप्तेंनी एक नवीन सादरीकरण केलंय जे कमालीचं आहे. जर तुम्हाला भीतीदायक पिक्चर बघायला आवडत असेल तर हा चित्रपट तुमच्यासाठी आहे. सिनेमातील काही निगेटिव्ह पॉइंट्सवर बोलूया. सर्वप्रथम म्युझिक अजून चांगलं होऊ शकलं असतं असं मला वाटतं. बॅकग्राऊंड स्कोर अजून भीतीदायक होऊ शकला असता असं मला वाटतं. सोबतच काही सिनेमॅटिक शॉट्स असते तर अजून चांगलं झालं असता, पण जे केलंय ते कमाल केलंय. चित्रपट थोडा सुरुवातीला स्लो झाल्यासारखा वाटतो, मध्येच तुम्हाला कंटाळा येऊ शकतो, पण जेवढे तुम्ही प्रेडिक्ट करता गोष्टी त्या सगळ्या गोष्टी तुमच्या फेल जातात. तुम्ही एक प्रेडिक्ट करता ते फेल जातं, मग तुम्ही ते दुसरं बघता ते प्रेडिक्ट करायला घेता ते फेल जातं. सो सरप्राइझिंग गोष्टी खूप आहेत. शेवटच्या अर्ध्या तासात तुम्हाला ट्विस्टवर ट्विस्ट आहे, तो बघायला नक्की आवडेल. चित्रपटाबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मी काही स्पॉयलर्स देणार नाही, त्यामुळे तुम्ही हा चित्रपट जाऊन नक्की बघा. कसा वाटला हा मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चित्रपटाचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की क्लिक करा. लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.